महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा 22 जुलैला वाढदिवस आहे.
वाढदिवसानिमित्त परळीमध्ये, बीड जिल्ह्यामध्ये बॅनर्स लागले आहेत, ज्यामध्ये walmik karad याचेही फोटो लागले आहे. walmik karad सध्या संतोष देशमुख हत्याकांडमधील मुख्य आरोपी आहे आणि तो तुरुंगामध्ये आहे. तुरुंगामध्ये त्याच्यावर खटलाही चालू आहे. 22 जुलैला walmik karad हा संतोष देशमुख हत्याकांडमधून दोषमुक्त होणार की नाही याच्यावर खूप मोठा युक्तिवाद रंगणार आहे आणि त्याच्या विरुद्ध सबळ असे पुरावे आहे SIT कडे, त्यामुळे तो ह्या प्रकरणात अडकण्याचे जास्त शक्यता आहे. अशा पार्श्वभूमीवर बीड जिल्ह्यामध्ये वाल्मिक कराडचे बॅनर्स लागत आहेत आणि ते अजित पवार तसंच धनंजय मुंडे यांचा वाढदिवस आता पुढे मागे आहे आणि दोघांना शुभेच्छा देत आहे. त्यामुळे अजित पवार, धनंजय मुंडे यांच्या राष्ट्रवादी पक्षातील जे walmik karad होते त्याला कुठेतरी पक्षाचंच पाठबळ होतं का बीड जिल्ह्यामध्ये गुन्हेगारीकरण वाढवण्यासाठी? walmik karad याच्या विरुद्ध प्रचंड संतापाच्या भावना महाराष्ट्रभर आहे. काय वाटते, धनंजय मुंडे, अजित पवार यांचंच पाठबळ वाल्मिक कराडला होतं का?